इथं कोणाची मीठ भाकर, कोणाचं मटण, कोणाचं चिकन न खाता आपण स्वबळावर, स्वतःच्या कष्टावर आपण बहुजन समाज पार्टी आज या ठिकाणी शेवट करत आहे. लक्षात ठेवा मित्रांनो, त्या दोन हजार चोवीस ही महत्वाची आहे आणि तेरा तारीख महत्वाची आहे. मी तुमचा अधिक वेळ न घेता, आपल्याकडे थोडा वेळ आहे, सहा वाजता हे संपवायचं आहे. मी तुम्हाला एकच सांगेल की हत्ती पुणे शहरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आपण हत्तीचा प्रचार केलेला आहे. हत्ती पूर्ण शहरामध्ये हत्तीचा काय लोकांनी धसका घेतलेला आहे. मी तुम्हाला एवढं सांगेल, काँग्रेस असो, बीजेपी असो, आणखीन कोणी असो, चमचे दलाल भडवे, बीएसपी के टक्कर में चमचे पड गए खरोखर चक्कर में. या सगळ्यांचा आपण हिशोब करणार आहे. दोन हजार चोवीस ला म्हणजे चार जूनला आपण सर्वांचा हिशोब होणार, लक्षात ठेवा. मी अधिक वेळ न घेता मी यानंतर दोन मिनिटं या भागातील अतुल सोनवणे, आमचे प्रदेश, आमच्या जिल्ह्याचे महासचिव, यांनी दोन मिनिटं या ठिकाणी बोलावं आणि पुढे त्यांनी मार्गदर्शन करावं. आभार मानन.
सर्व बहुजन महापुरुषांच्या विचारांना आणि स्मृतींना या ठिकाणी अभिवादन करून, त्याचप्रमाणे आज या बहुजन समाज पार्टीच्या प्रचार रॅलीमध्ये उत्स्फूर्तपणे सर्व कार्यकर्त्यांनी उपाशीपोटीचा भाग घेतला. खऱ्या अर्थाने त्यांनी छातीला माती लावून आज या प्रचार सभेची सांगता करतायत. मी सर्व कार्यकर्त्यांचं या ठिकाणी मनापासून अभिनंदन करतो. मी सर्वांना विनंती करतो की टाळ्या वाजवून सर्वांनी या कार्यकर्त्यांचे अभिनंदन करायचे. मित्रांनो, बहुजन समाज पार्टी ही आज मी तुम्हाला छातीठोकपणे सांगतो की आजची आपली जी प्रचार रॅली झाली, त्या प्रचाराची जी सांगता झाली, त्या सांगता रॅलीचा जर आपण भव्य दिव्य स्वरूप पाहिलं तर बहुजन समाज पार्टी ही आज रेसमध्ये आहे. इथला media, इथला भांडवलदार हा तुम्हाला हेतुपुरस्सरपणे बहुजन समाज पार्टीचा प्रसार आणि प्रचार तो दाखवणार नाही, परंतु मी तुम्हाला छातीठोकपणे सांगू इच्छितो की बहुजन समाज पार्टीचा उमेदवार हा पुणे लोकसभेतनं खातं उघडल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो, तुम्हाला फक्त जी साथ हवी आहे ती साथ म्हणजे तुमच्या आणि माझ्या मतदानाची. आज या ठिकाणी मी आपल्याला सांगू इच्छितो की तेरा तारीख तेरा तारीख हा मोदी शहा यांचं जे सरकार आहे, हे जे भ्रष्ट सरकार आहे, या भ्रष्ट सरकारला त्या गादीवर खेचण्याचं काम आपल्याला तेरा तारखेला करायचंय आणि बहुजन समाज पार्टीला मतदान करून आपल्याला भारतीय संविधान जे आहे ते भारतीय संविधान अजरामर करायचंय. मित्रांनो, त्यांचा नारा आहे चारशे पार, चारशे पारच्या मागून त्यांना देशाच्या संविधानाच्या मूलभूत तत्वांवरती घाला घालायचा आहे. मित्रांनो, मी आपल्या सर्वांना नम्र विनंती करू इच्छितो की तेरा तारखेला आपण बाबासाहेबांच्या फोटोला अभिवादन करून, बुद्धांच्या मूर्तीला त्रिवार पंचांगवंदन करून तुम्ही हत्तीचं बटन दाबायचंय आणि या देशामध्ये बाबासाहेबांच्या विजयाची जी पताका आहे ती आपण फडकवायची आहे. मित्रांनो, मी या ठिकाणी जास्त काही न बोलता एवढं सांगू इच्छितो की बहुजन समाज पार्टी रेसमध्ये आहे. बहुजन समाज पार्टीचा उमेदवार हा टक्करला टक्कर देणार आहे. आपण निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये आगेकूच केलेली आहे. तरी आपल्या सर्वांना विनंती की आपण आपलं जे बहुमूल्य मतदान आहे हे बहुजन समाज पार्टीला देऊन या देशातली जी आंबेडकरी विचारधारा आहे ती बळकट करावी. जय भीम, जय भारत. यानंतर मी प्रदेश सचिव, यानंतर मी भावी खासदार पुणे लोकसभेचे लोकप्रिय उमेदवार प्रशांतदादा रणपिसे, जे दोनदा राष्ट्रपती पदकाने सन्मानित आहेत, जे फायर ब्रिगेडचे पुणे महानगरपालिकेचे प्रमुख होते, मी त्यांना विनंती करतो की त्यांनी उपस्थितांना संबोधित करायचं.
राज्याचे दोन प्रभारी सन्माननीय हुलकेजी चलवादी, सहप्रभारी श्री विजयजी गायकवाड, जिल्हा प्रमुख गिरीशजी कुसाळे आणि सर्व पदाधिकारी बंधू आणि भगिनींनो, वास्तविक आता ही चर्चा सुरू झाल्यानंतर जेव्हा हे सगळं कन्फर्म झालं की आता आपल्याला पुण्यातून सुद्धा लोकसभेला उमेदवार द्यायचा आहे आणि ही खात्री झाल्यानंतर तो काळ ते आजचा काळ हा फार कमी कालावधी आपल्या सगळ्यांना मिळाला असं मला वाटतं. अगदी शेवटच्या क्षणापर्यंत मला तर आठवतं, मी दोन मिनिटं जास्त घेईन जरी सरांनी सांगितलं तरी, की फॉर्म भरण्यापासून आमची जी धावपळ झाली तर त्याच्यामध्ये अक्षरशः सगळं कटाकटीमध्ये ते टाइम लिमिटमध्ये काम चाललेलं होतं आणि खरोखरच जी टीम माझ्याबरोबर होती ती शेवटच्या क्षणापर्यंत त्या लढली आणि आमचा फॉर्म सुद्धा एकदम सक्सेसफुली त्या ठिकाणी ग्राह्य धरण्यात आला. आजही मला आठवतं शेवटच्या क्षणापर्यंत ज्यावेळेस ते पुकारत होते की त्यांचा फॉर्म रिजेक्ट आहे, त्यांचा फॉर्म ग्राह्य धरण्यात येतो, त्यावेळेला मला असं वाटत होतं की त्याच्या आदल्या दिवशीच आमचे जे स्नेही आहेत दिलीपजी कुसाळे त्यांनी एक छोटासा पराक्रम त्या ठिकाणी केला होता जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आणि त्याचा इथंच होतो का काय अशी मला धास्ती होती. कारण काय सांगतात ना, सरकार त्यांचं आहे, सगळं त्यांचं आहे, काय नसेल तरी रणपिसे ते व्हॅलिटी चुकली म्हणून तो अर्ज बाद करता येईल असं काहीतरी ते करू शकतात, असं घडतं का काय असं वाटत होतं, परंतु ते ग्राह्य झालं. आणि त्याच्यानंतर खरोखर अख्खी टीम भारत म्हणजे बहुजन समाज पार्टीची सगळी टीम त्या दिवसापासून आजपर्यंत नॉनस्टॉप धावतीये, रात्रंदिवस आणि काम करते, याचा मला खूप अभिमान वाटतो. दुसरं म्हणजे जसं दादांनी सांगितलं की एकमेव अशी ही पार्टी आहे सध्या पुणे शहरामध्ये की ती एकटी चाललेली आहे. अन्यथा कोणाचे बोर्ड बघा, होर्डिंग बघा, रिक्षा बघा, कुणाचं तरी ठिकाण लावलेलं आहे, कुणाचे दहा दहा फ्लॅग लावलेले, झेंडे लावले, पिवळा निळा काळा कसले कसले काय कळतच नाही कुठला पक्ष आहे.
आणि कुणाला तरी हाताला धरून, कुणाला तरी खांद्याला धरून, कुणाला कडेवर घेऊन असं चाललेलं की महिला, तिच्याबरोबर मी अजून कुठेतरी लटकायचो करंगळी, तर हे चुकीचं होईल. एकमेव असं एकदम एकटा चालवलो असा हा पक्ष मी त्याच्याबरोबर सहभागी झालोय आणि आता तुमच्या सगळ्यांच्या मदतीमुळे इथपर्यंत पोहोचलोय. एक दिवसाचा एक जून परवा इलेक्शन आहे, त्या सगळ्या कामामध्ये तुमच्या सगळ्यांचं सहकार्य लाभेलच. काय निर्णय होईल हा नंतरचा प्रश्न आहे, परंतु जे काय तुम्ही कार्य केलं किंवा जे माझ्यासाठी जी धावपळ केली त्यासाठी मी तुमच्या सगळ्यांचा आभारी आहे. आणि नक्कीच आपण काहीतरी चांगलं या शहरामध्ये घडू बहुजन समाज पार्टीच्या माध्यमातून. हे आपलं अगदी सुरुवातीच्या दिवसापासून आजच्या शेवटच्या दिवसापर्यंत चाललंय की आपला सगळ्यात महत्वाचा जो मोटो आहे तो म्हणजे संविधान बचाव किंवा त्याची संपूर्ण अंमलबजावणी करणं. हे एकमेव ध्येय घेऊन आपण चाललो. ते झालं की सगळं बाकीचं होतंय, मग नोकऱ्या होत्या, आरक्षण होतं, शिक्षण होतं, ते सगळं होईल, परंतु त्याच्यासाठी संविधान वाचलं पाहिजे, त्याची संपूर्णपणे अंमलबजावणी झाली पाहिजे, ती होणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी आपण सगळे प्रयत्नशील राहू. एक संधी तुम्ही मला दिलेली, त्याचं काय होते आपण परवा नंतर आपल्याला कळणार आहे, परंतु तरी देखील मी समजतो की आता मी इथं इतक्या इथपर्यंत आलो, इथंच मी यशस्वी झालोय. तुमच्या सगळ्यांचे परत एकदा आभार मानतो. धन्यवाद.
यानंतर मी बहुजन समाज पार्टीचे प्रदेश सचिव सुनीलदादा गायकवाड यांना विनंती करतो की त्यांनी उपस्थितांना संबोधित करायचं आहे.
सर्व बहुजन महापुरुषांच्या विचारांना या ठिकाणी मी प्रथमतः अभिवादन करतो. बहुजन समाज पार्टीचे पुणे लोकसभा मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार माननीय प्रशांत दादाराम रणपिसे यांच्या प्रचारार्थ या ठिकाणी शेवटची सांगता सभा आपण आयोजित करत आहोत आणि या अगदी दहा मिनिटाचा कालावधी आपल्यापर्यंत राहिलेला आहे आणि दहा मिनिटामध्ये प्रचार संपणार आहे. परंतु आम्ही ही सांगता सभा या रमाबाई आंबेडकर नगर म्हणजे ताडीवाला रोड परिसरामध्ये घेण्याचं कारण असं की पुणे शहरामध्ये बाबासाहेबांच्या नावाने, बाबासाहेबांच्या विचाराने या ताडीवाला रोड परिसरामध्ये, या रमाबाई आंबेडकर रोड परिसरामध्ये इथला इतिहास आहे. परंतु गेल्या पंधरा दिवसामध्ये आम्ही पाहतोय की इथं काही काँग्रेसचे माणसं असं म्हणतात की बाबासाहेबांचं संविधान वाचवायचं असेल तो काँग्रेसला मतदान केलं पाहिजे.
अशा प्रकारचं फसवणूक, अशा प्रकारच्या थापा, अशा प्रकारची बनवा बनवी आपल्या समाजामध्ये निळा झेंडा घेऊन चक्र लावून काम करणारी बांडगुळांची अवलाद या ताडीवाला रोड परिसरामध्ये बाबासाहेबांची गद्दारी करण्याचं काम या ठिकाणा होताना दिसतंय. आणि म्हणून आम्ही ठरवलंय की बाबासाहेबांच्या विचारांचं काम आपल्याला एकमेव निळा झेंडा, बहन मायावती आणि बाबासाहेबांच्या विचारावर काम करणारी शेरणी या देशामध्ये काम करते. आणि या पुण्यामध्ये प्रशांत रणपिसे नावाचा व्यक्ती गेली पस्तीस वर्ष फुले शाहू आंबेडकर चळवळीला मदत केली. ताडीवाला रोडचा कार्यकर्ता, पुण्याचा कार्यकर्ता, अरे ह्या पक्षाचा कार्यकर्ता, त्या पक्षाचा कार्यकर्ता, रणपिसे दादांनी कधी फरक केला नाही. त्यांनी आंबेडकरी चळवळीमध्ये काम करणाऱ्या माणसाला मदत करण्याचं काम केलं. परंतु जेव्हा आज त्यांना ती परत द्यायची वेळ आली, त्या कामाची पावती देण्याची वेळ आली, तर आमचे निळ्या मफलर घालून कुणी बीजेपीची दलाली करतोय, कुणी निळे निळे फेटे घालून काँग्रेसची दलाली करतोय. मला या दलालांना सांगायचंय, पंधरा दिवस तेरा तारखेनंतर तुम्हाला कोणी विचारणार नाही. तेरा तारखेनंतर बाबासाहेबांच्या विचारांची माणसं तुम्हाला विचारणार, हे लक्षात ठेवा. कुणी धंगे